आपल्या Maharashtra त लोकसभा निवडणूक 2024चा प्रचार जोरात सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षांच्या जाहीर सभांना जनतेचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. परंतु यावर्षीच्या निवडणुकीत भाजपाच्या महायुतीचे पारडे जड झाल्याचे दिसत आहे. कारण माननीय डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाने महाविकास आघाडीपासून दूर राहून स्वतंत्रपणे लोकसभा निवडणूक लढविण्याचे जाहीर केले आहे. तसेच MIM पक्षाने देखील अनेक ठिकाणी आपले उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे दलित समाजाची व मुस्लिम समाजाची एक गठ्ठा मते माननीय श्री शरदचंद्र पवार यांच्या महाविकास आघाडीला आता मिळणार नाहीत हे स्पष्टपणे दिसून येत आहे. तसेच मराठा समाजाच्या आरक्षणाला होत असलेल्या उशिरामुळे राज्यातील मराठा समाज भारतीय जनता पार्टीवर नाराज आहे व त्याचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसू शकतो व मराठा समाजाचे नागरिक मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला मतदान करू शकतात. परंतु त्याची देखील एक दुसरी बाजू आहे, कारण राज्यात श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या आंदोलनामुळे OBC व VJNT समाजाचे सर्वसामान्य नागरिक चिंतित झाले आहेत. त्यामुळे राज्यातील OBC VJNT समाजाचे मतदार व काही प्रमाणात SC समाजाचे मतदार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात मतदान करू शकतात. तसेच Maharashtra नवनिर्माण सेनेच्या माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवारांना मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, नाशिक इत्यादी मोठ्या शहरामध्ये होऊ शकतो.
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री श्री अमित शहाजी व उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथ यांच्या सभा Maharashtra त मोठ्या प्रमाणावर होणार आहेत. त्याचा फायदा देखील महायुतीच्या उमेदवारांना मिळणार आहे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे पारडे जड झाले आहे. तुम्हाला.